मिरज पूर्व भागातील काँग्रेस नेते तानाजीराव पाटील संजय काकांच्या प्रचारात सक्रिय, शेकडो कार्यकर्ते दिमतीला. मिरज पूर्व भागातील काँग्रेसचे नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि मिरज पंचायत समितीचे माजी सभापती तानाजीराव पाटील हे शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि खासदार संजय काका पाटील यांनी मिरज पूर्व भागामध्ये प्रचंड विकास कामे केली आहेत. म्हैसाळ योजना सलग दीड वर्ष चालू ठेवल्यामुळे पाण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्न मिटलेला आहे. त्यासोबतच आम्ही संजय काकांच्या पाठीशी उभे राहिलेलो आहोत. शेकडो कार्यकर्ते प्रचारात दिमतीला असून या भागातून संजय काकांना मताधिक्य देण्याचा निर्धार आम्ही केला आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. तानाजीराव पाटील म्हणाले, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी या भागामध्ये प्रचंड विकास कामे केली आहेत. माजी आमदार विठ्ठलदाजी पाटील यांच्यानंतर या भागात संजय काका आणि सुरेश भाऊ खाडे यांनी सगळ्यात जास्त निधी दिलाय. स्थापन झाल्यापासून पहिल्यांदाच सलग दीड वर्ष म्हैसाळ पाणी योजना सुरू ठेवल्यामुळे या भागातला पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. अन्यथा टँकर सुरू करावे लागले असते. चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला असता, परंतु पाणी सुरू असल्यामुळे पाण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्न मिटला आहे. यापूर्वी कधीही आंदोलन केल्याशिवाय म्हैसाळ योजनेचे पाणी मिळत नव्हते, परंतु पहिल्यांदाच कोणतंही आंदोलन न करता संजय काकांच्या माध्यमातून म्हैसाळ योजना सुरू झाली आहे. त्यामुळे शेतकरी आनंदात आहेत. आम्ही काँग्रेसमध्ये असलो तरी भागाच्या विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे, यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आहे, असंही तानाजीराव पाटील यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.